तर काय होतो, आपण देवाच्या लोकांना
चला आता नाश्ता करून घेऊया, वेफर्स, पेढा आणि समोसा. तर नमस्कार मित्र हो, मी harshadsakharkar, harshadsakharkarvlogs ह्या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र खूप दिवसानंतर व्हिडिओ होते. तर आहे ना, ऑफिसला जे जातो ना ट्रेननी, त्या ट्रेनमध्ये ना आज आपल्याला दसऱ्याचा प्रोग्राम असणार आहे. म्हणजे उद्या सुट्टी आहे, उद्याची दोन तारीख असणार आहे, आज एक तारीख आहे. तर ट्रेनमध्ये प्रोग्राम असतो प्रत्येक, म्हणजे मुंबईत जे राहणारे लोक आहेत ना त्यांना सर्रास माहिती असेल, ट्रेन सजवतात आणि मग सर्व वेफर्स वगैरे किंवा समोसा किंवा थंडा वगैरे असं कॉन्ट्रीब्युशन करून प्रोग्राम असतो आदल्या दिवशी. तर तो आज असणार आहे. आणि आता सकाळचे वाजलेत साडेपाच, सहाची गाडी पकडायची, गाडी पण झाली लेट आणि निघायचं आपल्याला कर्जतला, तिकडून मग ट्रेन सजवणार आणि मग आपण जाणार आपल्याला ऑफिसच्या दिशेने. म्हणजे मी तर कुर्ल्याला उतरतो, प्रत्येकजण आपापल्या स्टेशनला उतरतो. तर ती धमाल ह्या ब्लॉगमार्फत तुम्हाला पाहायला मिळणार आहे थोडक्यामध्ये. तर चला मित्र, कुठेच न जाताना हा व्हिडिओ संपूर्ण पहा. ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्र, अशा प्रकारे आपली आज आहे ना ट्रेन सजलेली आहे, बघू शकता सगळे मित्र लोक जोमाने तयारी करतात, फुगे पताका लावून. तिकडे देवीची पूजा आता करणार. इकडे समोसाचा नाश्ता आहे गरम गरम, आणि इकडे मिठाई पण आणलेली स्वीट प्रत्येकाला वाटण्यासाठी. अशा प्रकारची का तयारी. तर प्रत्येक डब्यामध्ये अशी सजावट असते. आज म्हणजे दसरा उद्या आहे, पण आदल्या दिवशी अशी तयारी असते, कारण दुसऱ्या दिवशी सुट्टी असते ना. हा आमची सजावट, सगळे मेंबर आता तयारी करत आहेत. रामकृष्ण हरी, बुवा रामकृष्ण हरी. चला आरती तयारी झाली, आरती तयारी.
तर काय होतो, आपण देवाच्या लोकांना नेरळवाल्यांना चढू दे ना.
जय. चला आता आरतीला सुरुवात करूया.
जरा जागा तीन आहेत ना, ते चालू करायचे का बघा.
अरे तावा
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न चंदनाची उटी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, जय देव जय देव मंगलमूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना, तोंड वक्रतुंड त्रिनयना, दासा माता वटारे सदा, संकटी पवावे वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय मात्रे मान कामन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रक्तोक्ती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री लळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, चतुर्यान निर्मळ वारे जुजुरा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू तुझा गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोला नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदराला श्रीकंठ नीळा, ऐसा शंकर शोभे उन्माला गला. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वालू पार्वती ओ वालू तुका गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, रामाजी औषध आला सापडले, सुपण प्रशान केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वालू पार्वती ओ वालू तुका गौरा. जय देव जय देव. व्याघ्र परिवार सुंदर मनारी, पंचानन मनमोहन सुखारी, षटकोटी जय वीर वाचे उच्चारी, रघुटी राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वालू पार्वती ओ वालू तुका गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्कट भारी तुझी संसारी, अनाथाचे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सर्वांचे तारक संजीवनी. जय देव जय देव. बाधा सुरायसे नाही, चारी शमले बाजूला बोले काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावे लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सर्वांचे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदन प्रसन्न होशी निराशा, देशापासून थोडी थोडी गोपाशा, आंबे दुर्वातून गोकुल आशा, झाला परबंध देशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सर्वांचे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. माझे माऊली रे.
माझे माऊली निळावरी कर निळावरी कर ठेवणी वाट मी पाये देवा वाट मी पाये. हे ओ विठ्ठले माझे माऊली, हे ओ विठ्ठले माझे माऊली. गेलिया हाती दाढी निरोप, आलिया गेलिया हाती दाढी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. हे ओ विठ्ठले माझे माऊली, हे ओ विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. हे ओ विठ्ठले माझे माऊली, हे ओ विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज आम्हा नित्य दीपावली, विठोबाचे राज आम्हा नित्य दीपावली. विष्णुदास रामा, विष्णुदास रामा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. हे गो विठ्ठले माझे माऊली, हे गो विठ्ठले माझे माऊली. नसो भाव आम्हा तुझी या छाया, कृपा दृष्टी पाहे माझ्या पंढरी राया, माझ्या पंढरी राया. हे गो विठ्ठले माझे माऊली, हे गो विठ्ठले माझे माऊली. गणपती चरण त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव विद्या वरद त्वमेव सर्वं मम देव देव. करोमि यत्नं नारायण श्री समर्पयामि. श्याम राम नारायण रामचंद्रम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
माते की जय, माते की जय, गणपती बाप्पा.
तुझे कारणी देह माझा पडावा, वेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. चंद्रमौळी माता मुखे जळाली, कारुण्य सिंधू
अंबे माते की जय, दुर्गा माते की जय, गणपती बाप्पा.
चला आता नाश्ता करून घेऊया, वेफर्स, पेढा आणि समोसा.